एकीकडे पावसाच्या पाण्याने महानगर तुंबलंय, कोट्यावधीचा विकास एका दिवसात वाहून गेलाय, तरी स्पिरिटच्या नावाखाली माणूसरूपी रोबोट्स सक्सेस, करिअर, फ्युचरच्या गोड स्वप्नांमागे धावतायत. पण साला 4 महिने धोधो कोसळणाऱ्या पावसात न्हावून निघालेलं माझं कोकण किती समृद्ध दिसतंय ना. याहून वेगळा विकास काय असू शकतो? आमच्या विकासाचा पॅरामीटर GDPच नाही मोजतायत, तो आमच्या आनंदाच्या अर्थकारणात आहे, इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेस. पावसाळ्यात कोकणातल्या हिरव्यागार डोंगरांतून, गिरीच्या मस्तकातून वाहत येणारी गिरिजा म्हणजे जणू नदी रूपातली पार्वतीच कोकणात अवतरली आहे लाडक्या बाप्पाला घेऊन. गौरी गणपतीचा सण म्हणजे निसर्गाला देव मानणाऱ्या लोकांचा आनंदोत्सव. कोकणातल्या गावागावांमध्ये अनोखं चैतन्य पसरलंय. ही मांगल्याची मूर्ती प्रत्येक जण आपल्या घरात आणून पूजणार आहे. चला तर बघूयात नेमकी कोकणातली माणसं ह्या चौथीची तयारी कशी करतात. एकीकडे शहरात पाऊस म्हणजे पूर, पाऊस म्हणजे अगदी लोकांचं जगणं मुश्किल झालंय, कारण पावसामुळे ह्या धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे आपली शहरं ही पाण्याखाली जात चालली आहे. पण इथे पाऊस म्हणजे सुख आहे, इथे गावात पाऊस म्हणजे आनंद आहे, इथे पाऊस म्हणजे हिरवगार शेत आहे. अगदी मागचे 15 दिवस धोधो पाऊस कोसळतोय, पण तरीही कुठे पूर आलेला नाहीये. इथे आमच्या ह्या विहिरी ज्या आहेत त्या अगदी भरून आल्यात. हे निळशार पाणी, हिरवगार शेत आणि ही चाहूल आहे मान्सूनमध्ये, ह्या पावसाळ्यामध्ये येणाऱ्या कोकणाच्या निसर्गोत्सवाची, आणि ती म्हणजे गणपतीची. आणि ह्या हिरव्यागार अशा सजलेल्या ह्या सृष्टीवरती अवतरणार आहे आपला लाडका बाप्पा आणि त्यासोबत आपली ह्या लाडक्या बाप्पाची आई म्हणजे गौरी. आणि ह्या गौरीचं पूजन कोकणातली माणसं हे विहिरीजवळ, म्हणजे जिथे फ्रेश वॉटर आपल्याला मिळतं, जिथे आपल्याला जगण्यासाठी हवं असलेलं पाणी, जे पाणी आम्ही पितो, ते अशा झऱ्यांकडे, त्या विहिरींकडे, तळीकडे, त्यांना म्हणून आपण सॅक्रेड मानतो, पवित्र मानतो. तर आपला जो मित्र आहे गावातला, तो आपल्याला इथे ही विहीर दाखवायला घेऊन आलाय, शेती दाखवतो. हयसर आपली गौरीचं पूजन होता ना?
हो.
आणि ती हळदीची पानं हळद करतो.
हळदीची पानं, हो, हळद करतो.
गौरीच्या पूजनाच्या वेळी काय काय होता इकडे?
गौरीच्या पूजनाच्या वेळी आम्ही तिकडनं घरीकडनं गौरी वगैरे, आमच्या आई, काकी म्हणा, चार घरं आहेत आमची, सगळेजण घेऊन येतो. खाली म्हणजे आपले घंटी वगैरे वाजवत, आरती वगैरे करून तिथे साफसफाई केली जाते. इथे पाणी काढलं जातं एकदम स्वच्छ आणि सुंदर एकदम.
बरोबर, कारण ह्या नवीन पाणी हा या मान्सून मधला.
एकदम स्वच्छ पाणी घेतलं जातं आणि इथे आमची आई म्हणा, काकी, आमचे चार काकी, सगळेजण इथं पूजन करतात गौरीचं.
आणि नंतर भाकरी आणि रानभाजी.
भाकरी बिकरी सगळं. हो हो, भाकरी आणि टायकळाची भाजी.
आणि त्याची आम्ही सगळेजण आतुरतेने वाट बघत असतो.
आतुरतेने वाट बघतो, पण जास्त भेटत नाही, एकच थोडा.
त्याच्या चेहऱ्यावरती तो सुख, आनंद दिसता आणि त्याची चाहूल आता जवळ येलेली आहे. जसं कोकणातले म्हणजे इकडे सगळ्या वातावरणात आता ज्या हिरव्यागारपणा असा, त्या वातावरणात एक समृद्धता, अशी पक्ष्यांची पण किलबिल ऐकू येते. कारण इथे फक्त माणसाला नाही तर अख्ख्या प्राण्या पक्ष्यांना, या बायोडायव्हर्सिटीला आनंद झालाय. कारण फ्लोरा आणि फॉना म्हणजे बायोडायव्हर्सिटी कोकणाची बहरून आली आहे. आणि म्हणूनच या निसर्गाचा देव आपण पूजणार आहोत, तर तो म्हणजे कोकणातला गणपती. तर त्याची चाहूल आम्हा सगळ्यांना लागली.
काय म्हणतात?
ह्याका म्हणतात पेवगो. रंग मस्त वाटतो. काका, हे मातीचे गणपती बनवतात ना तुम्ही?
होय, होय.
किती वर्षांपासून मातीचे गणपती?
मी जवळ आता माका आता 40 वर्ष झाली.
गणपती बनवता?
म्हणजे वडील हे गेल्यापासून मी चालू केले.
हा. आणि किती गणपती असतात दरवर्षी?
माझे कडेचे हडे जवळजवळ 30-40 पर्यंत गणपती असायचे. हा. आता आम्ही काय ना, आता वयाच्या माणसं आपण आता दोन्ही शाळा आम्ही बंद केली. हा. आता घरात कडे आपले चार आपले करतोय गणपती.
हा. ह्या वाडीतली घरा पण तुम्ही मातीची बांधली?
मातीचे, हो. आमची सगळी घरं मातीची. हा. आम्ही माती काम करू, म्हणजे पारे घालू, चिरकाम करू, सगळे सगळे प्रकार करू, सगळे. पण आमचा अजून तसाच राहिला, कारण आम्ही तिथे काय शिकलेले नाही, म्हणजे खंय शिका काही जावंक नाही. आणि हे बापूस करून आम्ही केला. हा झाला. आता तो एक भाव तबला वाजयता, मी पेटी वाजयतोय. पण ते असे बापूस वाजय, एक चुलतो वाजय, त्यांचा ऐका आम्ही सुरू केला वाजवूक. बाकी आम्ही शिकाय बिकाय खंय गणपती काही जावंक नाही, पेटी तबला काही जावंक नाही. असा म्हणजे अंदाजे आपला.
म्हणजे वाडवडिलोपार्जित तुमका जो ज्ञान होता, ता तुम्ही पुढे घेऊन येला.
होय, होय, होय. परत दुसरा, आम्ही सगळ्या प्रकारवर रोगावर औषधा. द्वार मोडा नये, तोड जाऊ नये, किंवा कसला त्याका रोग येऊ नये, म्हणजे एखाद्याच्या तोंडासून लाळ वगता, एखाद्या असा नुसतं असा घुबडेल्यासारखे असताला, काय त्याच्याच आपण औषध देतो, आमचे दुसरो भाव दिता औषध. हा. वडीलच दे, म्हणजे भायले, मोडान पडलेले भायले कपेरे हाडून ते जोडून बांधान तो अशी धारा पडले, हो, हो माझो हात. हा. हो, हुंयसून तोड झालेला. हा, हा. भिरडी असं धरलं आणि भिरडा काढले होते. खाली पाय पडले, पडले, हुंय रिगला, सगळं पेचून काढल्या. हा. डॉक्टर बिक्टर काही नाही, सगळा बापाने हे केला ह्या. हा. तर फक्त आता काय, फक्त होय जरा भाग तसंच राहिलं, म्हणजे काय बरीच वर्ष झाली.
हा. अरे वा. म्हणजे डॉक्टरकडे न जाता तुम्ही तुमच्यावर उपचार केला. नैसर्गिक उपचार.
होय सर, होय सर.
हा.
ही आमच्या गावची पारंपरिक मातीची गणपती बनवण्याची शाळा, जिथे वर्षानुवर्ष परंपरेनं इथली माणसं, इथले कलाकार मिळून या ठिकाणी मातीचे गणपती बनवतात. आणि त्यांची आता नवी पिढी हे काम घेऊन पुन्हा एकदा त्या गोष्टी शिकते आहे, त्या गोष्टी पुढे घेऊन जाते आहे. सण आणि त्या सणाला घेऊन एक इकॉनॉमी असते, एक अर्थशास्त्र असतं. तर असे कितीतरी कुटुंब आहेत कोकणामध्ये, कुंभार कुटुंबीय असतील किंवा कोकणातल्या गावराहाटीतली कितीतरी माणसं आहेत, ज्यांचं अख्खं कुटुंब वर्षभर या कलाकारीतून, या मेहनतीतून स्वतःचं घर सांभाळत असतं. आणि अशीच ही जिथे आमचा गणपती यंदा माझा इथे आहे आणि तिथे आपण श्रावण सुरू झाला की आपण तिथे पाट देतो गणपतीचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हवा तसा गणपती इथे बनवून दिला जातो. यंदा आमचा मातीचा रंगाचा गणपती आहे.
माटये खूप प्रकारचे होतात. ताळ बांधतो, शरवडा, हरणा, कौंडाळा, कांगली, म्हणजे सुपारी, शिपटा, नारळ, भेंडू खूप बांधतो त्या.
नागला का काय म्हणतात ती?
हा, ती. ते आता खंय मिळतो? नाग म्हणून एक झाड असता, नागवेल म्हणून.
ही सगळी औषधी, औषधी प्रकारात येते.
औषधी.
तुम्ही आता औषधाचा करतात म्हणून म्हणजे विचार.
नागवेल की ना, जी मुंडली असता ती खूप मोठी औषधी आहे.
हा.
नागवेल.
आणि कौंडाळा पण?
कौंडाळा पण आहे. एखादा जर धावरा वगैरे झाला तर काय झालं तर त्याची भुरी चांगली.
कोकणातला गणपती म्हणजे इथल्या इंडिजिनस कम्युनिटीचा, इथल्या समाजाचा, इथल्या गावाचा उत्सव आहे. आणि इथे जसे मातीचे गणपती बनवणारे कुंभार आहेत, ते त्यांचं योगदान आहे, तसंच या सणामध्ये सुतारांचं पण एक योगदान आहे. कारण गणपतीसाठी आपण जी माटोळी बनवतो ती एक लाकडी मातीचा एक आरास असते, स्ट्रक्चर असते, ज्याच्यावरती कोकणातले वाईल्ड फ्लॉवर्स म्हणजे वनस्पती औषधी या त्याच्यावरती आपल्याला बघायला मिळतात. तर ती लाकडी माटी बनवण्याची एक कला आहे. तसंच गणपतीचा चौरंग बनवणं ही एक कला आहे, गणपतीचा पाट. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्यासाठी गावामध्ये जे ट्रॅडिशनल सुतार आहेत आपल्याकडे पारंपरिक, कारण आपली घरं ही मुळात आधी लाकडाच्या छपरांची बनलेली असतात आणि त्यामुळे गावांमध्ये सुतारांचं या कम्युनिटीचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि आमच्या सांगेली गावात हे एक सुतार टेंब आहे, इथे ही सगळी सुतारांची कम्युनिटी राहते आणि तिथे मी आत्ता आलो आणि इथे आत्ता माटोळी बनवण्याचं काम चालू आहे, पाट बनवत आहेत आणि ते छान अशा पद्धतीने हे या खुर्च्या बनवल्या आहेत, आराम खुर्ची बनवली आहे. इथले यंग मुलं, तरुण गावातले इथल्या लाकडांना घेऊन, इथल्या झाडांना घेऊन काम करत आहेत आणि ही खासियत आणि या लोकांनाच आपण प्रमोट करायला पाहिजे आणि ते या सणांच्या माध्यमातून हे तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
कोकणात अनेक जंगल देवता आहेत, राखणदार आहेत आणि हे इथल्या निसर्गपूजक संस्कृतीचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेस कोकणामध्ये श्रावण भाद्रपदामध्ये ज्यावेळेस निसर्ग बहरून येतो आणि इथल्या नद्या वाहायला लागतात, त्यावेळेस इथली माणसं ही इथल्या डोंगरांना, इथल्या नदीला, इथल्या मातीला पूजायला लागतात. गणपती ही जशी मातीची पूजा आहे, तशी गौरीच्या रूपात ती नदीचीही पूजा आहे, ती जंगलातल्या ह्या राखणदाराचीही पूजा आहे. तर हे असंच एक राखणदाराचं मंदिर आहे आमच्या या गावामध्ये आणि त्याच्या बाजूला बघाल तर एक देवराई आहे आणि तिथे इथे माझ्या बाजूला एक बकुळीचं झाड तुम्हाला दिसतंय, ज्याला आम्ही ओवळणीचं झाड म्हणतो. आणि एका बाजूला पायर नावाचा वृक्ष आहे, म्हणजे अगदी वडा पिंपळाच्या कॅटेगरीमधला, फायकस फॅमिलीमधला हे झाड आहे आणि हे एक इंडिकेटर आहे एका डेन्स रेन फॉरेस्ट. आणि त्याच्या मागे जर तुम्ही बघाल तर वारूळ आहे. तर वारूळ हे प्रतीक आहे राखणदाराचं, म्हणजे ही जी माती आहे ती फर्टाईल आहे आणि ती सातेरी आहे आणि तिचा राखणदार म्हणजे हा ईश्वर, हा निसर्गातला नागरूपी हा शंकर.
गणपती हा कोकणातल्या निसर्गातल्या जगणाऱ्या रानमाणसांच्या जगण्याचा उत्सव आहे. हा कोकणातल्या बहरलेल्या निसर्गाच्या समृद्धीचा सोहळा आहे आणि हा कोकणातली माणसं अगदी साधेपणाने इथल्या जल जंगल जमिनीला देव मानून सेलिब्रेट करत असतात. तुम्हालाही कोकणातली ही चवत, इथलं अनोखं असं निसर्गासोबतचं जगणं सेलिब्रेट करायचं असेल, कोकणातला गणपती आमच्यासोबत अनुभवायचा असेल, इथल्या श्रावणातल्या भाद्रपदातल्या खाद्यपदार्थांची मेजवानी घ्यायची असेल, इथल्या संस्कृतीचा उत्सव इथल्या भजनांतून, इथल्या स्पिरिच्युअल एनर्जी, आध्यात्मिक आत्मरंजनातून अनुभवायची असेल तर नक्की या कोकणातला गणेशोत्सव, कोकणातलो गणपती या आमच्या इव्हेंटमध्ये. 5, 6, 7 सप्टेंबरला आपण कोकणातलो गणपती असा इव्हेंट ड्रिफ्टर्स क्लब सोबत सेलिब्रेट करतोय, तो आयोजित केलाय, तर तुम्ही नक्की या. त्यासाठी तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, तिथे जाऊन संपर्क करा. धन्यवाद.